की शेतकऱ्यांची बांधिलकी आम्ही विसरलेले नाही, मजुरांची बांधिलकी आम्ही विसरलेली नाही, कामगारांची बांधिलकी आम्ही विसरलेली नाही. ही सगळी बांधिलकी आमची अबाधित आहे आणि ही बांधिलकी कधीही सुटणार नाही. शेतकरी बचाव रॅली आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजींनी आपल्याला हा नारा दिला, त्याला प्रतिसाद म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये आज सारे एकत्रित आलेले आहोत. राहुल गांधीजी यांना आपण ऐकलं. काँग्रेस कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की जब राहुल गांधी जी आवाज देंगे तब हम जान लगा देंगे. भारत सरकारच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी, कामगारांसाठी जर कोणी लढत असेल तर ते सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी. महाराष्ट्राचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी हाक दिली, शेतकऱ्यांनो, मजुरांनो, कामगारांनो एकत्र व्हा. आज महाराष्ट्रामध्ये एक कोटी शेतकरी, मजूर, कामगार काँग्रेस पक्षाच्या या हाकेला साथ देत आहे. शेतकरी विरोधी कायदे, कामगार विरोधी कायदे, शेतकरी अगोदरच अडचणीत होता. अलीकडे आलेली कोरोनाची महामारी, त्याला कसंबसं आपण तोंड देत असताना भारत सरकारने हे अन्यायकारक कायदे पारित करावेत यापेक्षा दुसरं काही दुर्दैव असू शकतं असं मला वाटत नाही.
आदरणीय सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाविकास आघाडीमध्ये कार्यरत आहोत. शेतकऱ्यांची बांधिलकी आम्ही विसरलेले नाही, मजुरांची बांधिलकी आम्ही विसरलेली नाही, कामगारांची बांधिलकी आम्ही विसरलेली नाही. आदरणीय राहुल गांधी यांनी सांगितलं होतं, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला निवडून द्या, आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. महाविकास आघाडी सरकारनं तो शब्द पाळला. आठ दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. तीस चाळीस हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. कोरोनाची महामारी, मंदावलेलं आर्थिक चक्र, गमावलेले हातावरचे काम, बंद पडलेले उद्योग, जगायचं कसं, एवढी संकट असून सुद्धा महाराष्ट्र सरकारने, महाविकास आघाडीने आरोग्य शिक्षण ही जबाबदारी जी माझ्यावर काँग्रेस पक्षानं सोपवली, सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी यांनी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं चाचण्या करा, आणि म्हणून महाराष्ट्र भारतामध्ये चाचण्यामध्ये अग्रसेर बनला. लाखो चाचण्या आपण केल्या. या महाराष्ट्रामध्ये जवळपास पंधरा लाख लोकांना या साथीची लागण झाली. त्यापैकी बारा तेरा लाख लोक हे बरे होऊन घरी गेलेले आहेत. काही लाख लोक अजूनही रुग्णालयामध्ये आणि घरी उपचार घेत आहेत. बारकाईनं आम्ही त्यांची काळजी घेतोय. आणि दुर्दैवानं काही लोकांना आपल्याला गमवावं लागलं. त्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये आपण सारेच सहभागी आहोत. पण आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी यांचं भारत सरकारनं ऐकलं असतं, वर्षाच्या सुरुवातीला फेब्रुवारी महिन्यामध्ये भारतावर कोरोनाचं संकट येणार आहे हा सुतोवाच आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी यांनी केला. भारत सरकारनं याकडे कानाडोळा केला, ऐकलं नाही. ऐकलं असतं तर कदाचित हे जे लोक आपण गमावले, जे आपल्यातून निघून गेले, यांना आपल्याला वाचवता आलं असतं. एवढं होऊनही भारत सरकार एक छदामही या महाराष्ट्र सरकारला देत नाही. जीएसटीचे पैसे जे कर स्वरूपामध्ये महाराष्ट्राकडनं भारताला जातात तेही वेळेवर येत नाहीत. तरीही महाविकास आघाडीनं आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या मदतीनं, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळातले माझे सारे कर्तव्यदक्ष मंत्री या सगळ्याच्या प्रयत्नातून कोरोना या संकटावर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं आजवर तीस चाळीस हजार कोटी रुपये हे खर्च केलेले आहेत. केंद्राकडे आम्ही नुसतं पाहत बसलो नाही. आज महाराष्ट्रामध्ये कोरोनावर जी मात आपण सक्षमपणे करतोय याची नोंद डब्ल्यू एच ओ यांनी घेतलेली आहे, यू एन ने घेतली आहे. जगातले जे सगळे सुपर पॉवर्स आहेत, America, Russia, China, United Kingdom, Australia, Japan, महाराष्ट्रामध्ये कोरोना विरुद्ध जो लढा आपला सुरू आहे तिथं त्याची नोंद झालेली आहे. हे सारं हे तुमच्यासाठी आम्ही करतोय. जी आपली बांधिलकी आहे यासाठी आपण हे सगळं करतोय. आणि हीच बांधिलकी शेतकऱ्यांची, मजुरांची, कामगारांची, दलितांची, अल्पसंख्याकांची, आदिवासींची, ओबीसींची, दुबळ्यांची ही सगळी बांधिलकी आमची अबाधित आहे आणि ही बांधिलकी कधीही सुटणार नाही. हा आदेश आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजी यांनी आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून मी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांचे आभार व्यक्त करतो की आदरणीय सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आपण आमचं नेतृत्व करताय. आपल्या नेतृत्वाखाली जनमानसाची सेवा करण्याची संधी जी आपण आम्हाला दिली याबद्दल कुठेही कुचराई होणार नाही हा शब्द आपल्याला या निमित्तानं देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.